दौंड S R P F दोन हजार एकोणीसमध्ये विचारलेला प्रश्न, जर दोन एक्स बरोबर तीन वाय बरोबर चार झेड तर एक्स वाय आणि झेड बरोबर काय येईल? तर बघा काय दिलेलं आहे, दोन एक्स बरोबर तीन वाय बरोबर चार झेड असं दिलेलं आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला असं दिलेलं असताना ह्यांचं प्रत्येकाचं काय करायचं आहे, रेशो काढायचा आहे, म्हणजे गुणोत्तर काढायचं आहे. तर त्या केसमध्ये काय करायचं आहे, यांच्या पाड्यात येणारी सर्व पहिली संख्या घ्यायची, म्हणजे दोन, तीन आणि चार यांचा लसावी घ्यायचा आहे. इन शॉर्ट ल सा वी, ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात L C M, L C M घ्यायचा आहे याचा. तर एल सी एम घ्यायचा आहे म्हणजे काय, दोन, तीन आणि चार यांचा पाड्यात येणारी सगळ्यात पहिली संख्या घ्यायची. तर सर्वप्रथम अशा कंडिशनमध्ये सर्वात मोठ्या संख्येचा पाढा म्हणायचा, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस. आता पहिले बघायचं, हा दोन हा चारच्या पाड्यात येतो म्हणून याला सध्या कट करून टाकायचं, कारण की प्रत्येक चारच्या पाड्यात येणारी संख्या ही दोनने भाग जाणारच आहे. मग त्यानंतर पहिले ह्याने याला भाग पाय देऊन पाहायचा, तीनने चारला भाग जातो का, नाही जात आहे, काय बाहेर बाकी एक राहतो. इथे पण पूर्ण भाग जात नाही आहे, तीन चोक बारा इथे भाग जातोय, म्हणजे हा तुमचा काय असणार आहे, पहिली संख्या ज्याला तिन्ही संख्येने भाग जाईल, म्हणजे दोनने तर ऑब्व्हियसली भाग जाणार आहे. तर हे काय असणार आहे तुमची लसावी असणार आहे, ज्याला इंग्लिश म्हणतो, तर बारा एल सी एम म्हणतो ज्याला इंग्लिशमध्ये. तर बारावी काय, बारा काय आली तुमची लसावी आली. तर ह्या बाराने तिन्हीला भागून द्यायचं आहे. आणि इथे काय करायचं, भाग दिल्यानंतर बे एक बे, बेसकुम बारा, तीन एक तीन, तीन चोक बारा, चार एक चार, चार त्रिक बारा. तर इथे काय येणार आहे, एक्स बरोबर वाय बरोबर झेड, भागाकारामध्ये सहा, भागाकारामध्ये चार आणि भागाकारामध्ये तीन. म्हणजेच काय, हा डायरेक्ट गुणोत्तर असतं एक्स वाय आणि झेडचं, जे काय आहे सहा चार आणि तीन, सहा चार आणि तीन. आणि तुम्हाला हेच विचारलेलं आहे, तर सहा चार आणि तीन ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आपण गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. जर कोणाला ही मेंबरशिप हवी असेल तर फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप भेटू शकते. यूट्यूबला काय करायचं आहे, तुम्ही जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. प्लस तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्रामवरती सर्च करा, तिथे एक ग्रुप सापडेल मॅथ्सचा, त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.